जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराजांच्या दासबोध ग्रंथातील दशक पाचवा, समास तिसरा, शिष्य लक्षण. या समासामध्ये समर्थांनी शिष्याची अतिशय सुंदर अशी लक्षणं, शिष्य कसा असला पाहिजे याचा विचार या समासामध्ये अतिशय सुंदर रामदास स्वामींनी मांडलेला आहे. त्याचं वाचन आज आपण या ठिकाणी करणार आहोत. चला तर सुरू करूयात. दशक पाचवा, समास तिसरा, शिष्य लक्षण. श्रीराम. मागा सद्गुरूचे लक्षण विशद केले निरूपण, आता सशिष्याची ओळखन सावध ऐका श्रीराम. सद्गुरु विन सत्शिष्य तो वाया जाय निशेष, का सत्शिष्ये विन विशेष सद्गुरु शिने श्रीराम. उत्तम भूमी शोधिली शुद्ध, तेथे बीज पेरिले कीड खाद, का ते उत्तम बीज परिसंबंध खडकेसी पडिला श्रीराम. तैसा सत्शिष्य ते सत्पात्र, परंतु गुरु सांगे मंत्रतंत्र, तेथे अरत्र ना परत्र काहीच नाही श्रीराम. अथवा गुरु पूर्ण कृपा करे, परी शिष्य अनाधिकारी, भाग्य पुरुषाचा भिकारी, पुत्र जैसा श्रीराम. तैसे एकाविन एक होत असे निरार्थक, परलोकीचे सार्थक ते दुरावे श्रीराम. म्हणून सद्गुरु आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास, त्या उभयतांचा हव्यास पुरे एक सरा श्रीराम. सुभूमी आणि उत्तम कन उगवेना प्रजन्ये विन, तैसे अध्यात्म निरूपण नसता होये श्रीराम.
शेत पेरिले आणि उगवले, परंतु निगेविन गेले. साधने विन तैसे झाले साधकासी श्रीराम. जवरी पिकापणास भोगे, तवरी अवघेची करणे लागे. पीक आली आहे उगे राहोची नये श्रीराम. तैसे अध्यात्म ज्ञान झाले, परी साधन पाहिजे केले. एक वेळ उदंड जेविले, तरी सामग्री पाहिजे श्रीराम. म्हणून साधन अभ्यास आणि सद्गुरु, सच्छिष्य आणि सच्छास्त्र विचारू, सत्कर्म सद्वासना पारू, पाववी भवाचा श्रीराम. सदुपासना सत्कर्म सत्क्रिया आणि स्वधर्म, सत्संग आणि नित्यनियम निरंतर श्रीराम. ऐसे हे अवघेची मिळे, तरीच विमळ ज्ञान निवळे. नाही तरी पाषांड संचरे बळे समुदायी श्रीराम. येथे शब्द नाही शिष्यासी, हे अवघे सद्गुरु पासी. सद्गुरु पालटी अवगुणासी, नाना यत्ने करुणी श्रीराम. सद्गुरुचे नि असत्शिष्य पालटे, परंतु सत्शिष्ये असद्गुरु न पालटे. काजे तोरपण तुटे म्हणून या श्रीराम. या कारणे सद्गुरु पाहिजे, तरीच सन्मार्ग लाहिजे. नाही तरी होईजे पाषांडावर पडे श्रीराम. येथे सद्गुरूची कारण, एर सर्व निरा निकारण. तथापि सांगो ओळखन सच्छिष्याची श्रीराम. मुख्य सत्शिष्याचे लक्षण, सद्गुरु वचने विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण, त्या नाव सत्शिष्य श्रीराम. शिष्य पाहिजे निर्मळ, शिष्य पाहिजे आचारशीळ, शिष्य पाहिजे केवळ विरक्त अनुतापी श्रीराम. शिष्य पाहिजे निष्ठावंत, शिष्य पाहिजे शुचिष्मंत, शिष्य पाहिजे नेमस्त सर्व प्रकारी श्रीराम. शिष्य पाहिजे साक्षपी विशेष, शिष्य पाहिजे परमदक्ष, शिष्य पाहिजे अलक्ष्य लक्ष्मी ऐसा श्रीराम. शिष्य पाहिजे अति धीर, शिष्य पाहिजे अति उदार, शिष्य पाहिजे अति तत्पर परमार्थ विषयी श्रीराम. शिष्य पाहिजे परोपकारी, शिष्य पाहिजे निर्मत्सरी, शिष्य पाहिजे अर्थांतरी प्रवेश करता श्रीराम. शिष्य पाहिजे परमशुद्ध, शिष्य पाहिजे परमसावध, शिष्य पाहिजे अगाध उत्तम गुणांचा श्रीराम. शिष्य पाहिजे प्रज्ञावंत, शिष्य पाहिजे प्रेमळ भक्त, शिष्य पाहिजे नीतिवंत मर्यादेचा श्रीराम. शिष्य पाहिजे युक्तिवंत, शिष्य पाहिजे बुद्धिवंत, शिष्य पाहिजे संता संत विचार घेता श्रीराम. शिष्य पाहिजे धारिष्ठाचा, शिष्य पाहिजे दृढव्रताचा, शिष्य पाहिजे उत्तम कुळीचा पुण्यशील श्रीराम. शिष्य असावा सात्विक, शिष्य असावा भजक, शिष्य असावा साधक साधन करता श्रीराम. शिष्य असावा विश्वासी, शिष्य असावा काया क्लेशी, शिष्य असावा परमार्थासी वाढवू जाणे श्रीराम. शिष्य असावा स्वतंत्र, शिष्य असावा जगमित्र, शिष्य असावा सत्पात्र सर्व गुणे श्रीराम. शिष्य असावा सद्विद्येचा, शिष्य असावा सद्भावाचा, शिष्य असावा अंतरीचा परमशुद्ध श्रीराम. शिष्य नसावा अविवेकी, शिष्य नसावा गर्भसुखी, शिष्य असावा संसार दुःखी संतप्त देही श्रीराम. जो संसार दुःखे दुखावला, जो त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थाविषयी श्रीराम. बहु दुःख भोगिले जेने, तयासीच परमार्थ बाने, संसार दुःखाचे निगुणे वैराग्य उपजे श्रीराम. जया संसाराचा त्रास, तयासीच उपजे विश्वास, विश्वास बळे दृढकास धरिली सद्गुरूची श्रीराम. अविश्वासे कास सोडिली, ऐसी बहुतेक भवी बुडाली, नाना जळचरी तोडिली मध्येच सुखदुःखे श्रीराम. या कारणे दृढ विश्वास, तोची जाणावा सच्छिष्य, मोक्षाधिकारी विशेष अग्रगण्यू श्रीराम. जो सद्गुरु वचने निवाला, जो सायुज्यतेचा अखिला, संसार पांगे पांगिला नवचे कदा श्रीराम. सद्गुरुहून देव मोठा, जयास वाचे वाटे तो करंटा, सुटला वैभवाचा फाटा सामर्थ्य पिसे श्रीराम. सद्गुरु ते सं सद्गुरु स्वरूप ते संत, आणि देवास मांडेल कल्पांत, तेथे कैचे उरेल सामर्थ्य हरिहरांचे श्रीराम. म्हणून सद्गुरु सामर्थ्य अधिक, जेथे आटती ब्रह्मादिक, अल्पबुद्धी मानवी रंक तयासी हे न कळेना. गुरुदेवास बराबरी करीतो शिष्य दुराचारी, भ्रांती बैसली अभ्यंतरी सिद्धांत नेनवे श्रीराम. देव मानुषी भाविला देव मनुषी भाविला, मंत्री देवपणासी आला, सद्गुरु नवचे कल्पिला ईश्वराचे नि श्रीराम. म्हणून सद्गुरु पूर्णपणे, देवाहून अधिक कोटी गुणे, जयासी वर्णिता भांडणे वेदशास्त्री लागली श्रीराम. असो सद्गुरु पा पदा पुढे, दुजे काहीच न चढे, देव सामर्थ्य ते केवढे माया जनित श्रीराम. अहो सद्गुरु कृपा जयासी, सामर्थ्य न चले तया पासी, ज्ञान बळे वैभवासी तृण तुच्छ केले श्रीराम. सद्गुरु कृपेचे निबळे, अपरोक्ष ज्ञानाचे नि उसाळे, माये सहित ब्रह्मांड सगळे दृष्टी सनये श्रीराम. ऐसे सच्छिष्याचे वैभव, सद्गुरूंनी दृढ सद्गुरु वचनी दृढ भाव, तेने गुणे देवराव स्वयेची होती श्रीराम. अंतरी अनुतापे तापले, तेने अंतर शुद्ध झाले, पुढे सद्गुरु वचने निवाले सच्छिष्य ऐसे श्रीराम. लागता सद्गुरु वचन पंथे, झाले ब्रह्मांड पालथे, तरी जयाच्या शुद्ध भावार्थे पालट न धरीजे श्रीराम. शरण सद्गुरुस गेले, सच्छिष्य ऐसे निवडले, क्रिया पालटे झाले पावन ईश्वरी श्रीराम. ऐसा सद्भाव अंतरी, तेची मुक्तीचे वाटे करी, एर माईक वेशधारी असत शिष्य श्रीराम.
वाटे विषयाचे सुख, परमार्थ संपादने लौकिक, देखो वेखी पढत मूर्ख शरण गेले श्रीराम. झाली विषयी वृत्ती अनावर, दृढ धरिला संसार, परमार्थ चर्चेचा विचार मळीन झाला श्रीराम. मोड घेतला परमार्थाचा, हव्यास धरिला प्रपंचाचा, भार वाहिला कुटुंबाचा, काबाडी झाला श्रीराम. मानिला प्रपंची आनंद, केला परमार्थे विनोद, भ्रांत मूढमतिमंद लोधला कामी श्रीराम. सुकर पूजिले विलेपने, महिसा मर्दिला चंदने, तैसा विषयी ब्रह्मज्ञाने, विवेके बोधिला श्रीराम. रासभौ करडा लोळे, तयासी परिमळ सोहळे, उकलू अंधारी पळे, तया केवी हंस गती श्रीराम. तैसा विषयदारीचा बराडी, घाली अधपतनी उडी, तयास भगवंत आवडी, सत्संग कैचा श्रीराम. वरती करोनी दांताळ, स्वानपुत्र हाडे चगळी, तैसा विषयी तळमळी, विषय सुखा कारणे श्रीराम. तया स्वानमुखी परमान्न, की मर्कटास सिंहासन, तैसे विषय अशक्ता ज्ञान, जिरेल कैचे श्रीराम. रास भे राखता जन्म गेला, तो पंडितामध्ये प्रतिष्ठिला, न वचे तैसा शक्ताला, परमार्थ नाही श्रीराम. मिळाला राजहंसाचा मेळा, तेथे आला डोम कावळा, लक्षून विष्ठेचा गोळा, हंस म्हणवी श्रीराम. तैसे सज्जनांचे संगती, विषयी सज्जन म्हणविती, विषय अमोघ चित्ती गोळा लक्षिला श्रीराम. काखे घेऊन या दारा, म्हणे मज संन्यासी करा, तैसा विषयी सैरा वैरा, ज्ञान बडबडी श्रीराम. आता सो पढत मूर्ख, हे काय जाणती अद्वैत सुख, नारकी प्राणी नरक भोगित भोगती स्वइच्छा श्रीराम. विषय वैशेची करील सेवा, वेश्येची करील सेवा, तो कैसा मंत्री म्हणावा, तैसा विषयदास मानावा भक्तराज केवी श्रीराम. तैसे विषयी बापुडे, त्यास ज्ञान कोणीकडे, वाचाळ शाब्दिक बडबडे, वरपडे जहाले श्रीराम. ऐसे शिष्य परमनष्ट, कनिष्ठामध्ये कनिष्ठ, हीन अविवेकी पाणी दुष्ट, फळ खोटे दुर्जन श्रीराम. ऐसे जे पापरूप, दीर्घदोषी वज्रलेप, तयास प्रायश्चित्त अनुताप उद्भवता आहे श्रीराम. तेही पुन्हा शरण जावे, सद्गुरु संतोष व्हावे, कृपा दृष्टी झाली व्हावे पुन्हा शुद्ध श्रीराम. स्वामी द्रोह जया घडे, तो यावश्चंद्र नरकी पडे, तयास उपावचिन घडे, स्वामी तुष्टल्या वाचुनी श्रीराम. स्मशान वैराग्य आले, म्हणून लोटांगण घातले, तेने गुणे उपतिष्ठले, नाही ज्ञान श्रीराम. भावानिला जयाचा, मंत्र घेतला गुरूंचा, शिष्य झाला दो दिसांचा, मंत्रा कारणे श्रीराम. ऐसे केले गुरु उदंड, शब्द शिकला पाषांड, झाला तोंडाळ तरमुंड, महापाषांडी श्रीराम. घडी एक आणि घडी एक रडे आणि पडे, घडी एक वैराग्य चढे, घडी एक अहंभाव जडे, ज्ञातेपणाचा श्रीराम. घडी एक विश्वास धरी, सवेच घडी एक गुरगुरी, ऐसे नाना छंद करी, पिसाट जैसा श्रीराम. काम क्रोध मद मत्सर, लोभे मोह नाना प्रकार, अभिमान कापट्य तिरस्कार, हृदयी नांदती श्रीराम. अहंकाराने देह पांग, अनाचाराने विषय संग, संसार प्रपंच उद्वेग, अंतरी वसे श्रीराम. दीर्घसूत्री कृतघ्न पापी, कुकर्मी कुतर्की विकल्पी, अभक्त अभाव शीघ्र कोपी, निष्ठुर परा परघातक श्रीराम. हृदये शून्याने आळसी, अविवेकी आणि अविश्वासी, अधीर विचार संदेहासी, दृढ दृढ धरता श्रीराम. आशा ममता तृष्णा कल्पना कुबुद्धी दुर्वृत्ती दुर्वासना अल्पबुद्धी विषय कामना हृदयी वसे श्रीराम. ईशा ईशना सुया तिरस्कारे निंदेस प्रवर्ते आदरे देहाभिमाने उंबरे जानपणे श्रीराम. क्षणतृष्णा क्षुधा तृष्णा आवरेना निद्रा सहसा धरेना कुटुंब चिंता ओसरेना भ्रांती पडिली श्रीराम. शाब्दिक बोले उदंड वाचा लेश नाही वैराग्याचा अनुताप धारिष्ट समा साधनाचा मार्ग न धरी श्रीराम. भक्ती विरक्ती ना शांती सद्वृत्ती लीनता ना दांती कृपादया ना तृप्ती सद्बुद्धीत असेच ना श्रीराम. का काया क्लेशी शरीरहीन धर्मविषयी परम कृपण क्रिया पालटे कठीण हृदय जयाचे श्रीराम. आर्जव नाही जनासी जो अप्रिय सज्जनासी जयाचे जीवी अहिर्निसी परशून्य वसे श्रीराम. सदा सावळा लटिका बोले माईक लापनिका क्रिया विचार पाहता एका वचनी सत्य नाही श्रीराम. पर परपिडे विषयी तत्पर जैसे विंचू आणि विखार तैसा कुशब्दे जिव्हार भेदी सकळांचे श्रीराम. आपुले झाकी अवगुण पुढिलासी बोले कठीण मिथ्या गुणदोषे विन गुणदोष लावे श्रीराम. स्वये परमात्मा अंतरी पुढिलांची कवन न करी जैसा हिंसक दुराचारी परदुःखे शिनेना श्रीराम. दुःख पराव्याचे नेनते दुर्जन गांजिलेची गांजती श्रम पावता आनंदती आपुले न मनी श्रीराम. सुख दुःखे झुरे अंतरी आणि पाप दुःखे हास्य करे तयास प्राप्त यमपुरी यमदूत तो ताडिती श्रीराम. असो ऐसे मदांध बापुडे, तयासी भगवंत कैचा जोडे. जयास सुबुद्धी नावडे, पूर्व प्रतापे करोनिये. तयास देहाचा अंती गात्रे क्षीणा गात्रे क्षीणता पावती, जीवलगे ओसंडिती जाणवेल तेव्हा श्रीराम. असो ऐसे गुणा वेगळे, ते सत्शिष्य आगळे, दृढ भावार्थे सोहळे. भोगिती स्वानंदाचे श्रीराम. जये स्थळी विकल्प जागे, कुळाभिमान पाठी लागे. ते प्राणी प्रपंच संगे हिंपुटी होती श्रीराम. जेणे करिता दुःख झाले, तेची मनी दृढ धरिले. तेने गुणे प्राण प्राप्त झाले, पुन्हा दुःख श्रीराम. संसार संगे सुख झाले, ऐसे देखिले ना ऐकले. हे ऐसे जाणून नहित केले, ते दुःखी होते श्री स्वये श्रीराम. संसारी सुख मानिते, ते प्राणी मूढमती. जाणून डोळे झाकिती, पढत मूर्ख श्रीराम. प्रपंच सुखे करावा, परी काही परमार्थ वाढवावा. परमार्थ अवघाची बुडवावा, हे विहित नव्हे श्रीराम. मागा झाले निरूपण, गुरु शिष्यांची ओळखन. आता उपदेशाचे लक्षण सांगिजेल श्रीराम. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे शिष्य लक्षण नाम समास तिसरा समाप्त. श्री रामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.